या बातमीचे प्रायोजक आहेत कुडलचे पाटील बंधू यांचे निसर्ग हुरडा पार्टी. ठिकाण संगप्पा पाटील यांचे फार्म हाऊस, श्री संगमेश्वर मंदिर परिसर शेजारी, हत्तरसंग कुडल, तालुका दक्षिण सोलापूर. संपर्क शहाण्णव पासष्ट पन्नास चव्वेचाळीस अठ्ठ्याण्णव. शेळगी येथे रिक्षाचालकाचा निर्घृणपणे खून केलेल्या आरोपीस चोवीस तासाच्या आत अटक करून गंभीर गुन्हा उघडकीस आणला. जोडभावीपेठ पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाची कामगिरी. दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास शेळगी येथील मित्रनगरमधील निर्मल डेव्हलपर येथील मोकळ्या जागेमध्ये एका एकोणीस ते वीस वयोगटाच्या युवकाचा निर्घृण खून झाला असल्याची बातमी जोडभावी पोलिसांना प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक प्रताप पोमण यांनी तात्काळ सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेऊन त्यास अटक करण्याबाबतच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने जोडभावीपेठ पोलीस ठाणे येथे युवराज प्रभुलिंग स्वामी वय वर्ष वीस, राहणार गौडगाव मठाजवळ शेळगी याचा खून झाल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक गुन्हे शबनम शेख या करीत असताना गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदारांना गुप्त बातमीदाराद्वारे सदर गुन्ह्यातील आरोपीबाबत माहिती प्राप्त झाली होती. सदर माहितीच्या अनुषंगाने सदर ठिकाणी राहण्यास असलेल्या इसमाकडे चौकशी करून तसेच गोपनीय बातमी मिळून तसेच यांत्रिक पद्धतीचा वापर करून दोन संशयित तरुणांकडे अधिक चौकशी केली असता सदर गुन्ह्यात विजय उर्फ सोनू राजू बनसोडे वय वर्ष एकोणीस, राहणार गौडगाव मठाजवळ शेळगी आणि एका विधी संघर्षग्रस्त बालकास ताब्यात घेऊन सदरचा गंभीर गुन्हा घडल्यापासून चोवीस तासाच्या आत उघड करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त सो परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुन्हे शबनम शेख, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक, पोलीस हवालदार खाजप्पा आरेनोरू, शीतल शिवशरण, पोलीस कॉन्स्टेबल दादा सरवदे, बसवराज स्वामी, विठ्ठल काळजे, स्वप्नील कसगावडे, अभिजित पवार, मल्लीनाथ स्वामी, दत्ता काटे, विजयकुमार कोष्टी यांनी पार पाडल्याची माहिती जोडभावीपेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांनी गुरुवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास पत्रकार परिषदेत दिली.
चोवीस डिसेंबर रोजी अ, रात्री साडेदहा वाजता सुमारास अ, एका युवकाची अ, श- अ, शेळगी गावच्या हद्दीमध्ये अ, अ, हत्या झाली अशी अशी खबर आली. आ- खबर आल्यानंतर जोडभावी पोलीस ठाण्याचे अ, पोलीस निरीक्षक शेख मॅडम, त्याचबरोबर डी बीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महाडिक यांचा स्टाफ त्या घटनास्थळी गेला आणि त्या ठिकाणावरून मिळालेल्या माहितीवरून आम्ही साधारण तीन ते दोन ते तीन तासाच्या आतमध्ये त्यातील आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. यामधील आरोपी विजय बनसोडे व त्याच्यासोबत एक अ, विधी संघर्षगत बालक म्हणजे ज- बालगुन्हेगार, या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी हे गुन्हा गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे.
आरोपींना शिताफीने ताब्यात घेतल्यामुळं पुढचा त्या ठिकाणचा होणारा उद्रेक टळलेला आहे. आरोपींचा तपास अ, पोलीस निरीक्षक शेख यांनी केलेला आहे आणि त्याचे तपास अ, करून पुरावा गोळा करून आज रोजी त्याची पोलीस कस्टडी संपत आहे आणि पुढील तपास तो स्वतः करत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.